वक्रतुंड महाकाय कार्येषु सर्वदा. हर हर. बोला श्री गणपती गजानन महाराज की.
तुरेवाले शक्तीवाले की तुरे.
धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे.
चिंबूड चिंबूड चिंबूड.
कस्टर्ड चिबूड आहे.
बबल्याचा फोन नाही आला पाहिजे, मंडळ मायनस मध्ये गेलं.
मंडळ मायनस मध्ये जाईल कसं?
नाही सांगतोय,
मंडळाकडे पैसा नाही.
नाही तर बबल्या तिकडनं म्हणून पैसे खिशात टाकायला लागतात.
स्पॉन्सर गेला वाटतं.
ए बॉल तर स्पॉन्सर कुठे आहे?
स्पॉन्सर थांबलाच नाही.
तुम्ही थांबवलं त्याला.
हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत गणपतीच्या भजनाच्या व्लॉगमध्ये. थोडासाच व्लॉग केला आहे कारण मी यावर्षी लाईव्हवरती फोकस केला. माझ्या चॅनलवरती तुम्हाला भरपूरसे भजनाचे, आरतीचे लाईव्ह मिळतील आणि हा छोटासा भजनाचा अ, अनुभव किंवा याचे एक क्षण तुम्हाला मी दाखवतोय. चला तर. रघुपती राघव मित्रांनो, अशा पद्धतीने आमच्याकडे भजनं होतात. त्याच्यानंतर आमचा अनेक व्लॉग आहेत, जसं की कोकणात फिरण्याचा, लांजातली फेमस मिसळ खाण्याचा. लांजात दोन ठिकाणी छान फेमस आम्ही मिसळ खाल्लेली आहे. त्याच्यानंतर लांजात आम्ही क्रिकेटची मॅच ठेवलेली, ते जशी मीटिंग तुम्ही पाहिलात त्या मीटिंग संबंधितचं आम्ही खरेदी करायला लांजात आलो, मजा मस्ती करायला आलो. त्याचे व्लॉग पाहायचेत तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला.